कामगार कुटुंबियांनी शिक्षण, आरोग्य सुविधांचा लाभ घ्यावा, जिल्हा प्रशासनाचा कामगारांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम. वाजेगाव येथे कामगारांसाठी नोंदणी व आरोग्य शिबिर संपन्न. नांदेड येथे दिनांक दहा जुलै रोजी कामगारांच्या कुटुंबियांनी शासनाच्या विविध आणि आरोग्य सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले. आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत कामगार बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी तसेच असंघटित क्षेत्रातील कामगारांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ देण्यासाठी कामगारांची नोंदणी व आरोग्य शिबिर कार्यक्रमाचे आयोजन वाजेगाव नोबल फंक्शन हॉल येथे केले होते. या कार्यक्रमास जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, कामगार कल्याण सहाय्यक आयुक्त अनिकेत थोरात, उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ, तहसीलदार संजय वारकड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण मुंडे, नायब तहसीलदार सुनील माचेवाड, संजय नागमवाड, वाजेगावचे सरपंच जमील सेठ आदींची उपस्थिती होती. वंचित व उपेक्षित घटकांना शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात, त्यांना त्या योजनांचा लाभ प्रत्यक्ष मिळावा यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विविध उपक्रम राबविण्यात येत आहेत. त्याच उपक्रमाच्या माध्यमातून आज कामगारांच्या नोंदणी व आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हा जिल्हा प्रशासनाचा स्तुत्य उपक्रम असून या शिबिराच्या माध्यमातून महिला व असंघटित कामगार यांना आरोग्य व शिक्षणासह इतर सुविधांचा लाभ एकाच ठिकाणी देण्यात येत आहे. या शिबिराचा त्यांनी लाभ घ्यावा असेही आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले.